लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्र शासनानं आयात शुल्कात घट केल्यानंतर घसरलेले सोने महिनाभराच्या आतच पूर्वस्थितीवर आलेले आहे. 2 दिवसात सोन्याच्या दरात पुन्हा 1000 रुपयांना वाढ झाली आहे. त्यामुळे सोने 74,000 रुपयांवर जाऊन पोहोचले आहे. आंतरराष्ट्रीय घडामोडी, जगभरातील अस्थिर परिस्थिती, युद्धजन्य स्थितीत होणारी वाढ यामुळे सोने येत्या काळात वाढणारच राहणार असल्याचा विक्रेत्यांचा अंदाज आहे. गेल्या महिन्यात सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात सोन्यावरील आयात शुल्क 6% घटवण्यात आलेले होते. तेव्हा 2च दिवसांनी सोने तब्बल 5,000 रुपयांनी घसरलेले होते. 75,000 रुपये प्रतितोळा असलेले सोने 70,000पर्यंत जाऊन पोहोचले. याशिवाय सोन्यातील घसरणीचा फटका चांदीला देखील बसून ती 92,000 रुपये प्रति किलोवरून 85,000वर आलेली होती. त्यानंतर सोन्याच्या दरात हळूहळू सुधारणा होत गेली. रविवारी 18 ऑगस्ट रोजी 24 कॅरेट सोने 73,100 रुपयांवर होते. ते वधारून मंगळवारी म्हणजेच 20 ऑगस्ट रोजी 74,000 रुपयांवर पोहोचलेले आहे. 22 कॅरेट सोने 68,100 रुपयांवर तर चांदी 87,500 रुपये प्रति किलो रुपयांवर होते. गेल्या महिनाभराच्या तिसऱ्या आठवड्यात 24 कॅरेट सोने 75,000 रुपयांवर होते. केंद्रानं आयात शुल्क कमी केले नसते तर दरवाढीमुळे सोने 80,000 रुपयांवर पोहोचले असते. सण तोंडावर आल्यानं सराफी दुकानात चांगली उलाढाल सुरू आहे. सोने वाढतच राहणार हे लोकांना लक्षात आल्यानं गुंतवणुकीसाठी सोने आणि दागिने या दोन्हींची खरेदी केली जात असल्याचं सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश नवसे यांचं म्हणणं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.